दिल्ली न्यायालयात सुरू असलेल्या एका खटल्याच्या सुनावणीसाठी कुख्यात गँगस्टर व मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास शनिवारी रात्री पुन्हा नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात दाखल करण्यात आले. गुरुवारी पहाटे सालेम यास नाशिक रोड येथून रेल्वेने दिल्ली येथे नेण्यात आले होते. अबू सालेम यास दहा ते पंधरा जुलै या दरम्यान नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात नवी मुंबईतील तळोजा कारागृहातून सुरक्षेच्या कारणास्तव हलवण्यात आले होते. दरम्यान शुक्रवारी दिल्लीतील न्यायालयात एका खटल्याच्या कामकाजानिमित्ताने अबू सालेम याची तारीख होती. त्यासाठी गुरुवारी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथून सालेम यास रेल्वेने दिल्लीला नेण्यात आले होते. शुक्रवारचे न्यायालयीन कामकाज आटोपल्यानंतर रात्री उशिरा ते कर्नाटक एक्सप्रेसने नाशिकच्या दिशेने रवाना झाले. कर्नाटक एक्सप्रेस मनमाडपर्यंतच असल्याने मनमाडवरून सालेम यास पोलीस वाहनातून नाशिक रोडला आणण्यात आले. मनमाड रेल्वे स्टेशनवर शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये सालेम यास पोलीस वाहनात बसवण्यात आले. त्यानंतर चांदवड मार्ग सालेम यास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आणण्यात आले. यावेळी नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारे यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्तात अबू सालेम याचा दिल्ली प्रवास झाला. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।